मोदी आल्यापासून सगळे भाजपमध्ये गेले की धुतल्या तांदळावर. हा, आणि बाहेर भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी असल्यानंतर ईडी माग. भाजप गेल्यावर काय ईडी लागत नाही. हा पुढारी हा भडंगवाडीत फिरता कामा नाहीये. आल्यानंतर तो येईन फक्त पारावर बसन, वापस जाईन, कुत्रही त्याच्यापाशी जाणार नाही आमच्या गावातलं.
जाणारच नाही.
मराठा तर नाहीच, पण एखादा कुत्रं फिरताय ना ते सुद्धा त्याच्याजवळ जाणार नाही की कोण आलंय बघा.
का बरं?
ज्या वेळेस काँग्रेस सरकार होतं त्यावेळेस गॅस होता 350 रुपये.
पण घरोघरात नव्हता ना त्यावेळेस.
घरोघरात काय करायचंय घेणं देण्याचं, आपले सरपंच आणून जाळीत होते ना. आज तुम्ही फुकट 100 रुपयामध्ये गॅस दिला हे आम्हाला मान्य आहे, पण गॅस 100 रुपयामध्ये देऊन काय उपकार नाही केले सरकारने आमच्यावर. हा, जो 350चा गॅस आहे तो आज 1150ला घेतलेला आहे मी स्वतः बी आणि सगळ्यांनी बी. आणि त्यात तुम्ही परत सबसिडी देऊ म्हटला, सबसिडी किती येते? 200, 100, 50, कोणाला येते कोणाला नाही येत. हा, पण 1150, 950 रुपये आणायचे कुठून शेतकऱ्यांनी?
2000 रुपये येतात ना मोदीचे.
अहो 2000 येतात तर चटणीला पुरत नाहीत हो. आमच्या गाव खेडे, इथं काही सुविधा नाही. इथं एक तर मराठवाडा हा इतका विकसित आहे, इथं ना रेल्वे, ना पाणी, ना दळणवळण, ना कोणच्या वसाहती.
आता रेल्वे पण यायला लागली ना बीडला.
रेल्वे आणली तर काय अंमळनेरपर्यंत, पुढचं काम कधी करणार? आज बी तुमच्या जे तुम्ही काल बजेट मांडलंय त्यात रेल्वेचं नाव घेतलं?
नाही, बरोबर.
हा, रेल्वेचं नाव नाही त्यात, काही नाही.
बरं, काय करायला पाहिजे
बरं, रेल्वे कधी येणार? मला एक मिनिट.
शेतकरी?
आमचं
ऐका ऐका, शेतकरी समाधानी व्हायसाठी सरकारने काय करावं नेमकं?
शेतकरी समाधानी होण्यासाठी आज मोदी म्हणतात कुठं तिथं यवतमाळला त्यांनी सभा घेतली, महिला सबलीकरणची सभा घेतली. आज महिलांना तिथं न्यायचं, समजा आका हे ते काय त्या वर्कर त्यांना तिथं नेऊन त्यांनी सभा घेतली. मी एवढं पॅकेज देतोय, अहो देतोच, पण आमच्यापर्यंत ते येतच नाहीये. हा विषय वेगळा. पण
आता सध्या सरकार गायगोठे देतंय, घरकुल देतंय.
अहो गाय गोटे देत आहे, घरकुल घेत आहे, हे डायरेक्ट आमचे सगळे फॉर्म पडलेले आहेत. पण जर तुम्ही जर पेमेंट तिथं तुमच्याकडे जर पेमेंटच अवेलेबल नाही तर देणार कुठून? तुम्ही डायरेक्ट ओबीसी वाल्यांना पूर्ण आजपर्यंत घरकुल जेवढे दिले तेवढे ओबीसी का मराठे तुम्हाला मतदान करत नाहीत? ज्यावेळेस आमचा मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसला त्यावेळेस एक क्लिप आहे तुमच्या उपमुख्यमंत्र्याची देवेंद्र फडणवीस, डायरेक्ट त्यांची क्लिप आहे की माझा पक्ष BJP हा ओबीसी प्रवर्गाचा घटक आहे का? मराठीने मतदान केलं नाही बरं बीजेपीला? हा, इथं आमचे एवढे लोक आहेत, त्यांना विचारा केलाय का नाही? मग तुम्ही आमचं नाव का घेत नाहीत? मग आज का आमच्याकडे भीक मागायला आता येऊच नाही कोणताही पुढारी भडंगवाडीत, एकही पुढारी मतदान मागायला, आमदार हो, माजी आमदार हो, माजी खासदार हो, कोणता खासदार हो किंवा पुढारी हा भडंगवाडीत फिरता कामा नाहीये.
बरं, आल्याच्या नंतर काय असणार आहे, उत्तर काय असणार?
आल्यानंतर तो येईन फक्त पारावर बसन, वापस जाईन, कुत्रही त्याच्यापाशी जाणार नाही आमच्या गावातलं.
जाणारच नाही.
मराठा तर नाहीच, पण एखादा कुत्रं फिरताय ना ते सुद्धा त्याच्याजवळ जाणार नाही की कोण आलंय बघायला.
का बरं एवढी नाराजी कशामुळे?
हा, तुम्ही एकतर्फी मराठाला गॅसचं भूषण दाखता, 2000च भूषण दाखता. ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेस कापसाला 8000 भाव होता. हा, आज सरकारने सगळं, आम्ही मराठ्यांनी सगळे कापसं घातले 7000नी, म्हणजे जवळजवळ ह्यांचं 10 वर्ष झालं सरकार चालू आहे. मग 10 वर्षात मला सांगा, 10 वर्षाचा भाव आणि आजचा भावाचं काही डिफरन्स आला पाहिजे ना.
बरोबर.
आज 10,000 कापूस घ्यायला पाहिजे सरकारने. सरकारचा भाव आहे कुठं 7,000 आणि व्यापारी घेते त्यांचं काही घेणं देणं नाही, समजा व्यापारी त्यांच्या पद्धतीने घेतात, ते उलटे वाढून देते 10 2 रुपये 4 रुपये, पण सरकारचा 7,000 आणि त्यावेळेसच 7-8 हजारांनी कापूस गेलेला आहे 10 वर्षापूर्वी. मग आज शेतकऱ्याला काय लागत नाही? रातचं जातोय 8 तास तुम्ही लाईट देता आम्हाला, त्यात आम्ही समाधानी आहेत. त्यात बिल येते एक वर्षाचं 8 तासाच्या लाईटी. शेतकरी रातचं इराचं किडू बघत नाही, काही बघत नाही, साप बघत नाही, डायरेक्ट जातो, दारे धरतो. त्याला जर चावला तर दवाखान्यात जातोय, कोणाची सुविधा नाही, काही नाही, मरतो बी. मग ह्याचा जबाबदार कोण आहे? तुम्ही जर शेतकऱ्याचे जर्शिक, आणि आज मुंबईला जे धान्य जाते ते कोणाच जाते? शेतकरी कष्ट करून पिकित ते तुम्हाला इकत आहे ना. तुम्ही ज्यावेळेस शेतकऱ्याला ज्वारी येईन, बाजरी येईन किंवा काही कडधान्य येईन, त्याचा भाव ज्यावेळेस त्याच्याकडे जादा येतो त्यावेळेस लगेच पाडिता आज, आणि त्याच्याकडे संपलं की लगेच भाव उचलिता. मग हे कोणचं पद्धत? सरकारने शेतकऱ्याचा हमी भाव हा डिक्लेअरच करायला पाहिजे की ह्या भावाच्या कमी जर कोणी घेतलं तर त्याच्यावर डायरेक्ट केस करा ना. अहो, आमच्यात भावनिक पद्धतीने एखादा शब्द जाऊ शकतो, हे आम्हाला मान्य आहे. तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून तुम्ही कोणत्या चावी फिरणार आणि डायरेक्टच आत टाकणार, म्हणजे का? कारण काय की तुमच्या हातात सगळं आहे ना.
मग आता यावेळेस मतदान करणार आहेत की नाही करणार आहेत?
मतदान करणार, पण मनोज जरांगे पाटील सांगते त्यांनाच करणार. आणि एक विषय, ह्या वेळेस मतदानच होत नाही सर. मतदान कसं होईल मला सांगा. हां, 3000 फॉर्म बीड जिल्ह्यातून पडणार आहेत आज. 3000 फॉर्म बीड जिल्ह्यातून पडणार, त्यांना त्यांचे चिन्ह द्यायचे, 3000 चिन्ह द्यायचे. 3000 चिन्ह देऊन तुम्ही बॅलेट कुठं लावणार? आपलं एक तर ग्रामपंचायत असती किंवा शाळा असती किंवा एखादी सहनशील जागा असती. अहो, 3000 जर फॉर्म टाकायचं, आमच्या शाळा तर लय झालं तर
शाळेत किती बसतील?
1000-500 लय झाले. हां,
1500 लोकांची सुविधा होईल.
आणि 3000 फॉर्म टाकणार, 3000 फॉर्मचे 3 एजंट, 3 आणि त्यांचे जे एजंट आपण बूथवर पाठवतो ते 3000 माणसं आमच्या शाळेत तर 3000च बसणार नाहीत. मतदान कुठून जाणार?
बूथ एजंट प्रत्येकाचा दिला जाणार.
आणि देणारच ना मग बूथ एजंट तर द्यावंच लागेल ना. माझा फॉर्म पडला, मी अपक्ष आहे, मी तर टाकणार. माझा फॉर्म पडल्यानंतर माझा बूथ एजंट जाणार, आतमध्ये थांबणार, असे 3000 थांबणार. मग जर आमची शाळा आज खेड्या पद्धतीने लहान आहे, तिथं जर 3000 लोक थांबले तर बाकीचे लोक मतदानाला कधी जाणार? आणि तुम्हाला सांगतो 3000 जर फॉर्म बघायचे बनलं, समजा चिन्ह बघायचं आपलं, मला मतदान करायचं ह्या मावशीला, ह्यांनी जर आमचे फॉर्म बघतच गेले तर कुठं सापणार? कमीत कमी त्याला 20 ते 25 मिनिटं एका फॉर्म बघायला, एका मतदान करायला वेळ जाणार. मतदान कधी होणार?
पण पक्षाचे चिन्ह तर पहिल्याच 2-3 रांगेत असणार.
आम्हाला करायचंच नाही, पक्षाचं घेणं देणंच नाही. आज आमचे समजा शिंदे पाट साहेबांनी जी शपथ घेतली छत्रपतीची, मान्य आहे त्या माणसाने शपथ घेतली मराठ्यासाठी, पण त्यांनी काय केलं, गाजरच दिलं ना 10% देऊन. मला सांगा, मराठवाड्यापुरतं, महाराष्ट्रापुरतं हे 10% जे दिलंय हे फक्त मराठवाड्यापुरतं, महाराष्ट्रापुरतं आहे.
आरक्षण भेटलंच नाही.
महाराष्ट्राच्या बाहेर ओबीसी जातच नाही ते.
बरोबर.
महाराष्ट्राच्या बाहेर जर समजा उद्या एखादी नोकरी लागली, तो मुलगा लगेच घरी बसेल ना,
म्हणजे एकंदरीत आरक्षण दिल्याशिवाय मतदान करणार नाही.
करणारच नाही. त्यांना काय आम्हाला माहिती आहे ते मतदान घेणारच आहेत. आमचा फंडा हे होय की जेवढे मराठी फॉर्म टाकते तेवढं इलेक्शनला अडथळा येईल. आणि उमेदवार आम्ही जर भरक बहिष्कार टाकला, समजा मराठी नाही गेली, ते ओबीसी जेव्हा निवडून येणार, आम्ही मतदान नाही केलं तरी बी. एक विषय सांगायचा म्हणजे त्यांचं जेवढं मतदान इक्वल होणार तेवढं डिवायडेशन करणार, ज्याला ज्यादा पडेल ते निवडूनच येणार. मराठी नाही गेले मतदानाला तर हा त्यांचा फंडा झाला. पण मराठीने असा फॉर्म्युला वापरलाय, अहो तुम्हाला आम्हाला कोणतं हे करून द्यायचं, आंदोलन करून द्यायचं नाही. रास्ता रोको केला, पोरं आत टाकले. आमचं पोरगं भावनेच्या भरात बोलून गेलं की त्या दिवशी काय झालं, तर कारण की मनोज दादा डायरेक्ट उठले, 7-8 दिवसाचा माणूस उपोषणाचा, तो जर उठला, समजा आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही हो, दुसऱ्या दिवशी चिडचिड करतो, ते तो माणूस 7 दिवस उपाशी होता.
बरोबर.
तो माणूस इतका जर तळमळून उठून जर चक्कर येऊन पडतोय तरी जायचंच म्हणतोय. मग एखादा माणूस समजा भावनेच्या भरात बोलून गेला की बाबा आमच्या माणसाच्या डोळ्यातून पाणी येत असताना छत्रपती काय माय घालायला मराठीत का आम्ही मराठीच्या अवलादच सांगू नका जर बोलायचं नसलं तर, तो बोलून गेला आपला भावनेच्या भारत. त्यांनी काय उपमुख्यमंत्र्याचं नाव घेतलं नव्हतं देवेंद्र फडणवीस. तुम्ही कालच्या क्लिपमध्ये डायरेक्ट टाकलं की मुख्यमंत्र्याला डायरेक्ट उपमुख्यमंत्र्याला मारायची अशी क्लिप दिली, म्हणजे तुम्हाला आमच्या माणसं पूर्ण जाम करून आत टाकायची. अहो तुमच्याकडे जे आज मोदी आलाय, अजित पवारवर 72 लाखाचा करोड हजाराचा घोटाळा आहे, मग भाजपमध्ये गेला की सगळे गुन्हे माफ.
का? म्हणजे तुमची सगळी मनमानी चालू आहे. आम्हाला घेणं देणं नाही, तुम्ही फक्त सर्वची सारखा वागा. भाजप चांगला आहे आम्ही मानतो, आम्ही का वाईट मानित नाहीत, पण तुमची मनमानी, तुम्हाला फक्त सत्ता पाहिजे, सत्तेच्या नावाखाली सगळं झाकून घ्यायचं. गोरगरीब तिकडं मरा नका, त्याच्याकडे काही घेणं देणं नाही, फक्त चॉकलेट द्यायचं.
यावेळेस मराठ्यांचा गनिमी कावा कामाला येईल.
हे तुम्हाला सांगतो, जो आम्ही फॉर्म टाकायला लागलो ह्योच गमीन काम आमचा, बाकी काहीच नाही. आम्हाला दुसऱ्यात कुठंच जगू देणार नाही, तुम्ही डायरेक्ट आत नेऊन टाकणार. आम्ही जर म्हणलो आज उद्या आम्हाला जेल भरो आंदोलन करायचं, तरी तिथं आम्हाला तुम्ही काट्या कुराडी मारून फिरून माघारी पाठवणार, जाऊन देणार नाहीत आत. फक्त एवढाच आमचा गणित काम आहे, हेच शेवटचा पर्याय 100%.
शेवटचा पर्याय येऊ सक्सेस होईल असं वाटतंय.
फक्त त्यांनी ह्यात बी अजून बी काही करतील, कुठं ह्यात गाळीला त्यात गाळीला भरू नको हे नको, तरी ऐकणार नाहीत. आमचे 3000 फॉर्म पडून 1500 जरी राहिले तर त्यात आम्ही समाधान आहे.
अच्छा, धन्यवाद.
हां.